छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, शिंदे सरकारचा, शिंदे सरकारचा. आपल्या सर्व पोलीस बांधवांचा मनापासून आभार आणि अभिनंदन करतो आणि शिंदे सरकारचाही मनापासून आभार मानतो आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीमधील सर्व नेत्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. महाविकास आघाडीचा.
घोषणा देताना काळजी घ्या कार्यकर्त्यांनी. महाविकास आघाडीचा धिक्कार आणि महायुतीचा विजय या दोन घोषणा लक्षात ठेवा. अरे एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. अरे या महाविकास आघाडीचं करायचं काय? अरे या महाविकास आघाडीचं करायचं काय?
हो, तुम्ही थोडं असं मागं झालं तर आम्हाला मिळेल.
अरे एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढ़ो.
हे सायली मागे ना, हे सायली मागे किती पुढे मागे.
महाराष्ट्र पोलीस तुम आगे बढ़ो. अरे एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढ़ो. अरे या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे या संजय राऊतचं करायचं काय? अरे या सुषमा अंधारेचं करायचं काय? अरे या जयंत पाटलाचं करायचं काय? अरे या महाविकास आघाडीचं करायचं काय? आता यानंतर घोषणा हल्ला बोलच्या, तर शांततेत सगळ्यांनी विचार करू.
चला चला द्या.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल.
ए, इकडनं वायर वायर इकडे ए वायर दे रे पूर्ण.
अरे लाठी लेकर, अरे बेलन लेकर, अरे जूता लेकर, अरे हल्ला बोल, हल्ला बोल.
सायली वायर दे का इकडनं.
अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई ना, अरे बोल मेरे भाई, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
अगं पुढून दे, पुढून. तुझ्या पुढून दे. हो नाना.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा.
ए, टाक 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 चल.
तुम्ही गडबड करू नका, थोडंसं असंच व्यवस्थित थांबा जरा.
इकडे या.
काही दिवसापूर्वी बदलापूर शहरामध्ये एका शाळेमध्ये एका मुलीवर अक्षय शिंदेने जो अत्याचार केला होता, त्यानंतर त्याला अटक करण्यात आली. परंतु काल त्याला मुंब्रा या ठिकाणी नेत असताना त्यांनी पोलिसाची रिव्हॉल्वर हिसकावून पोलिसांवर ते 3 राऊंड फायरिंग केले. त्यानंतर त्याचा एन्काउंटर करण्यात आला. त्याबद्दल आम्ही सर्व पोलीस बांधवांचं पुणे शहर शिवसेनेच्या वतीने आणि महिला आघाडीच्या युवा सेनेच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे सरकारचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की एकनाथ शिंदे सरकारमध्ये आमच्या महिला, आमच्या मुली या ठिकाणी सुरक्षित आहे. आणि अशा ज्या घटना घडत असताना अशा आरोपींच्या महाविकास आघाडीतील काही नेते मंडळी त्या ठिकाणी पाठिंबा देतात, त्याचं राजकारण करतात, म्हणून त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केला आहे, त्यांचा या ठिकाणी धिक्कार केला आहे. म्हणून आजचं आंदोलन हे पुणे शिवसेना शहर पक्षाच्या वतीने पोलिसांचं मनोबल या ठिकाणी वाढलं पाहिजे आणि एकनाथ शिंदे सरकारमध्ये आमच्या महिला या सुरक्षित आहे असं आम्हाला सर्वांना वाटतंय. म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे.
सुषमा अंधारे म्हणतात की आरोपी लपवण्याचा प्रयत्न केला जातो. एकीकडे एन्काउंटर केला करून अक्षय शिंदेला मारलं, त्याला फाशी द्यायलाच पाहिजे होती. मात्र ज्या पद्धतीने एन्काउंटर केलं त्या पद्धतीने बाकीचे जे आरोपी आहेत ते लपवण्याचा प्रयत्न केला.
एखाद्या पोलीस बांधवांवर जर 3 राऊंड जर फायरिंग करीत असेल तर पोलीस का त्या ठिकाणी डोळे झाकून बसणार का? अशा वेळी त्याच्यावर जे राऊंड करा त्याला तिचं प्रतिउत्तर आमच्या पोलीस बांधवांनी दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्याचा एन्काउंटर केलेला आहे. परंतु ह्याच्यामध्ये जर आपल्या महिलेवर जर कुठे अत्याचार होत असेल, अशा जर आरोपींना जर तुम्ही पाठीशी काय अंधारात घालत असाल ते चुकीचं आहे. आम्ही त्या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो. त्या ठिकाणी जी घटना घडली ती अतिशय चांगली घडले. त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला खूप अभिमान आहे, आमच्या महिलांना बी खूप अभिमान आहे की अशा घटना भविष्यात घडू नये. अशा आरोपींना या विरोधकांनी पाठीमागे घालू नये, त्यांना त्या ठिकाणी राजकारण करू नये. त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध त्या ठिकाणी करतोय.
लागलाय.